राम राम मंडळी, भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान वडगाव इथं रंगायला लागले आणि एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्यांना गटालाच बघायला मिळायला लागलेत. म्हणजे पाच पाचनंच गट पळते, पण गटाला एक से बडकर एक लढती व्हायला लागलेत मित्रांनो. आत्तापर्यंत चांगली चांगली माथाभर बैल गट पास करून सेमीसाठी पात्र झाले, ज्यामध्ये आपला अं, रणजित निंबाळकर सर यांचा sarja आणि त्याच्या जोडीला एम एम नाना पेटकरांचा राजा होता. sarja राजाची जोडी जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट पास केलेला आहे. त्यासोबत घरणिकीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला तेजा होता. म्हणजे आज जोड्या चांगल्या जुळल्या त्या, sarja राजा तेजा राजा असा तेजा आणि राजा घरणिकीचा राजा हा चटणी भाकरीचा पैलवान सुद्धा गट पासून सेमीसाठी पात्र झालेली गाडी. त्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्या जोडीला पक्षा होता, तो पण जबरदस्त पळ दाखवत गट पासून सेमीसाठी पात्रता मिळवलेली. त्यानंतर द्वारलीकरांचा हरण्या तो पण गट पास करून अ, सेमीसाठी पात्र झालेला आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्या जोडीला शिरसवडीकरांची रायफल होती, ती पण गट पास करून अ, सेमीसाठी पात्र झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्या जोडीला ह्यावेळी पण जबरदस्त पका बैल आहे, तो म्हणजे शेवाळ्या बाकरा पाखऱ्या, ती पण गट पास करून सेमीसाठी पात्र झालेली आहे. ती पण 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 अशी चांगली चांगली मातबर गट पास करून सेमीसाठी पात्र झालीत. पण आता नुकतंच झालेल्या एकवीस नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur ला मात्र गाडी फॉल झाल्यामुळं हार पत्करावी लागली. मित्रांनो खऱ्या अर्थानं जरासं वाईट वाटलं, चांगला पायरा होता त्याच्या जोडीला lakhan झिरो झिरो वन, पण गाडी तासात गेली आणि त्यानंतर तासमधनं परत ते सरळ झालीच नाही आणि त्यानंतर तास पलटून बाहेर गेल्यामुळं अ, गाडी फॉल झाली आणि खऱ्या अर्थानं तो निकाल आपल्याला भेटला नाही, म्हणजे भेटणारही नव्हता, कारण दुसरी गाडी जी होती तास नंबर अ, क्रमांक एकवरनं पळाली ती गाडी सरळ आली. मला वाटते भारत आणि त्याच्या जोडीला एक चांगला पायरा होता, ती जबरदस्त गाडी पळाली आणि त्यांनी निकाल घेतला आणि ती गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. म्हणजे आज खूप होप करत होतो आपण, काही जणी खूप जण म्हणत होते की गोडचा sarja bakasur सोबत आहे, पण bakasur सोबत हा lakhan झिरो झिरो वनच होता आणि चांगला बैल आहे आणि त्याच्या आधी सुद्धा ही जोडी पळाली, चांगली पळाली होती आणि एक नंबरसुद्धा केला होता. पण आज त्यांचं नशीब नव्हतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं असंच आपण म्हणतो वारंवार, आणि तसंच आज काहीच आपल्याला अनुभवायला आलं. पण मित्रांनो नक्कीच सेमीच्या लढती ह्यापेक्षा पण अजून चांगल्या रंगणार आहेत, यात पण काही वाद नाही मित्रांनो, कारण जबरदस्त लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे. मित्रांनो आतापर्यंत झालेल्या लढती कशा झाल्या ते कमेंट करून नक्की सांगा आणि गटपास झालेल्या बैलांसाठी नक्कीच अभिनंदनाचे मेसेज टाका आणि bakasur च्या बाबतीत नक्कीच आपल्याला जरासं वाईट वाटत असलं तरी पण हरकत नाही, पुढचं मैदान येतेच लवकर, त्या मैदानामध्ये धमाका नक्कीच होईल. चालते तर राम राम, चला.